8 मार्चला महिला दिनाच्या निमित्तानं रत्नागिरीमध्ये 6 ठिकाणी महिला आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या आरोग्य शिबिरामध्ये महिलांचीच आरोग्य तपासणी केली जाईल. मुलींची असेल, महिलांची असेल, बुजुर्ग महिलांची असेल, ऑर्थोपेडिक सर्जन, त्याच्यानंतर जनरल फिजिशियन, डोळ्याचे, कानाचे, घशाचे डॉक्टर, गायनाइकचे प्रॉब्लेम्स असतील तर ते डॉक्टर, त्याच्यानंतर प्री कॅन्सर डिटेक्शन युनिट हे पहिल्यांदाच रत्नागिरीमध्ये येतं आहे, ते महिलांसाठी आपण तिथे आणतोय. ब्लड टेस्ट होतील. तर या सगळ्या मोफत वैद्यकीय शिबिराचा रत्नागिरी संगमेश्वर मतदारसंघातील महिलांनी लाभ घ्यावा हीच आपल्यामार्फत मी विनंती करतो.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.